नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा ब्लॉग पण बघत राहा. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि झालं असं की आज आम्हाला जायचं होतं पहाटे पहाटे दर्शनाला, है ना? पण पहाटे मी उठून बसले, शंभू उठून बसलेला, पण शंभूच्या पप्पांचे काही डोळेच उघडले नाही.
पण ते काय शक्य?
आम्ही पहाटे 5:30ला आम्ही दोघं उठून बसलो होतो की जायचंय ह्या तयारीत, पण शंभूच्या पप्पांचे डोळे नाही उघडले, त्याच्यामुळं मग उशीर झाला उठायला त्यांना. आणि तिथून पुढे म्हटलं तर मग शंभूचं स्कूल होतं दुपारी. शंभू तर गेला आता.
डोळे उघडले डायरेक्ट 9 वाजता.
हा, डायरेक्ट 9 वाजता त्यांचे डोळे उघडले आणि 9 वाजता जाऊन चालणार नव्हतं, कारण आज अंगारकी चतुर्थी तर खूप सारी गर्दी असणार मंदिरात. आणि शंभूला त्यातनं स्कूलला पण जायचं होतं 12 वाजता, तर आम्ही ते कॅन्सलच केला प्लॅन फक्त ह्यांच्यामुळं. तर आजचा विषय असा आहे की आता झाला असं लय मोठा गेम झाले आहे ना. हे गेलेले शंभूला आणायला आणि तिकडून मला कॉल केला.
का? हां,
काय कॉल केला?
काय कॉल केला म्हणलं, कशी आहे, बरी आहे का तू, जेवली का?
हे विचारायला कॉल केलात का?
हा.
तर झालं असं की ना आम्ही गेलेलो, म्हणजे मी घरातच होते, ह्यांनी मला कॉल करून सांगितलं की गावावरून एक भाऊजी येतात आणि त्यांचे फ्रेंड येत आहेत. तर म्हणलं ओके ठीक आहे. परत 5 मिनिटानंतर ह्यांचा दुसरा कॉल आला की अजून एक भाऊजी येतात, जे की ह्यांचे फ्रेंड ते पण येत आहेत. मी म्हणलं ठीक आहे ओके. आणि त्याच्यानंतर परत 5 मिनिटांनी अजून एक कॉल आला की ते बोलतात की शुभम दादा पण येत आहेत. <laughs> तर म्हणजे मी एवढा हसले ना, म्हणजे 5-5 मिनिटाच्या अंतरावरती कोण ना कोणाचे हे कॉल येत होते ह्यांना आणि ते मला सांगत होते. तर विषय असा आहे की आज आहे चतुर्थी, हा, आणि त्याच्यानंतरच्या 5 मिनिटांनी डायरेक्ट ह्यांची एंट्री झाली घरात.
आणि परत 5 मिनिटांनी मी चालू.
तर विषय असा आहे की बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. आज आहे चतुर्थी, सो आमच्या तिघांचा पण उपवास असतो आणि त्या भाऊजी येणार आहेत गावावरून, त्यांचा पण उपवास आहे.
घाम आलाय, घाम आलाय बाळाला.
येणार की विषय का?
पाऊस येणार आहे आज.
हा, आज खूप पाऊस येणार आहे आणि मला भिजायचंय पावसात यार,
एकटेच भिज
तुम्हाला घेऊन भिजणार.
हटे.
<laughs> तर विषय असं झाला की आता हे येत आहेत खरं, पण ह्यांचे सगळ्यांचे उपवास आहेत आणि मी साबुदाणा भिजायला घातलेला आमच्या तिघांच्याच ह्याने, कारण आज शुभम दादा पण नव्हते, ते असते तर मग एक्स्ट्राचा घातला असता, पण आज म्हणलं आम्ही तिघच आहेत, शंभू मी आणि हे, तर तेवढंच घातलेलं. आता जुगाड असं करायचंय की ह्यांनी काय आणलंय, हे बारक्या पोरांना खायला आणलंय का?
हो, तू बारकीच आहे की.
हे उपवासाचं असलं काय काय आणलंय आणि बटाटे कुठं हे असलं काय काय आणलं. आता म्हटलं बटाटा, शेंगदाणा बटाटा करू, थोडीफार खिचडी करू. खिचडीचं पण आहे, शंभूला पण टिफिनला खिचडी दिली जी की त्याला खूप स्पेशल असा मेनू, मसाला ताक, शेंगदाणा बटाटा, खिचडी, हे काय गुडदाणीचा लाडू, चिवडा आणि केळी. चला हा धरा घेऊन जावा ताटात.
त्यांना बसवतो हे चोन. हात धु ना. काय आहे तुमचा?
हा काय करायचं सांगा.
एवढं आहे ना, याच्यातलं अर्ध्यापेक्षा कमी करा.
बघा हो, चालतंय का कमी केलं तर?
खरंच मी वडे, अहो खरंच साबुदाणे वडे खाऊन आलो.
हे दोघं नाही वाटत.
किती किती वडे खाल्लेत?
10 वडे खाल्ले. अरे खोटं वाटतं मी फोन लावतो राव.
वडे एवढे होते का?
नाही नाही, एवढाच वडा होता राव.
एवढे वडे होते का? अरे काय शक्य आहे का 10 वडे?
आयला खोटं ते विषय खोटं वाटेल तर बायकोला फोन लावतो.
अहो मग त्याच्यामुळे खोटं बोललोय.
किती वेळा ऐकायचं ते?
नाही नाही, उद्या मी वडे करते, बघू मला 10 दाखवून खाऊन दाखवा, बघू खरंय का.
अच्छा गावात लावला फोन, राहू दे. <laughs> राहू दे, राहू दे, राहू दे, नका लावू फोन.
हो बरं खावा तेवढं.
हो तेवढा खा.
हा तुझ्यासाठी घेतलेत पेरू बघ. एक पोरगा आला स्कूलवरून आणि आज लय मोठं हे झालं की झालं असं, मगाशी ते पाहुणे वगैरे आलेले, ते सगळे गेले आणि दादा पण गेले त्यांच्याबरोबर. तर मग मी झोपून घेतलं, म्हटलं थोडासा वेळ होता, अर्धा तास, म्हटलं झोप होईल. आणि दादांना सांगितलं की शंभूला तर घेऊन या. दादाने डायरेक्ट डॉट 5:30ला शंभूचं स्कूल सुटलं मला कॉल केलाय, शंभूचं स्कूल सुटलंय जा आणायला. तर मी झोपेतच गेली ना, निम्मे रस्त्यात गेल्याच्या नंतर माझी जरा झोप गेली. तिथनं पुढं मी शंभूला आणायला गेले स्कूलला होय, त्याच्यामुळे लय लेट झाला आता है ना. 6 वाजले जवळपास माझी बाबूला हरामखोर असंच म्हणते, प्रेमाने बोलते मी हरामखोर त्याला, है ना बाबू?
प्रेमाने
हो, मम्माची प्रेम करायची पद्धतच अशी असते, है ना?
काय पण पाहिलं पाहिलं.
तर आज शंभूराजेंची केस कापलेले आहेत बघा, हेअरकट. तर कसं वाटतंय ते सांगा. आणि इकडं मान करतो, इकडं ते लाईन दाखवायला शायनिंग मारताय. पण झालं असं की ही लाईन स्कूलमध्ये नाही चालत, तर त्याला स्कूलमध्ये बोललेत ना की परत काय बोललं टीचर तुला?
हे
काय
ते तसले दोन लाईन नाही चालत.
दोन लाईन नाही चालत, मग किती एक चालते का?
एक पण नाही चालत.
मग आता काय करणार ह्या लाईन काढल्यात त्याला?
त्याला परत केस बसवायचं.
परत केस बसवायचे का? चालते चल, हेअर कटवाल्या काकांकडे जाऊ आणि परत केस बसून घेऊ इकडे. काय शायनिंग मारायला पाहिजे का मला नुसती?
हा.
वाजलेत हा 7:30 वाजले, अजून कपडे नाही चेंज केले.
वन वाजले.
चल कपडे चेंज करून घे. एका पोराला कपडे चेंज करायचा लय म्हणजे लय कंटाळा आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन टॉपिकवरती येते की मी आज तुम्हाला दाखवणार आहे आजचं आपलं साडीचं कलेक्शन, म्हणजे जे सेलसाठी आहे. तर ह्याच्यात खूप सारे कलर्स आहेत, पण हा वाला कलर जो की मला खूप आवडला. तर बघा साडी खूप छान आहे, बांधणीची प्रिंट आहे, प्लस त्याला आहे गोल्डन कलरची बॉर्डर, जे की लांबून तरी पैठणी लुक येते. तर ही साडी मी आता वेअर करणार आहे. तर वेअर केल्यानंतर तुम्हाला कळेल की ह्यातला ब्लाऊज पीस कसा आहे, पदर कसा आहे आणि ती नेसल्यानंतर कशी दिसते ते. चला तर बघा, वेअर केली मी साडी, तर कशी दिसते हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, साडीची क्वालिटी मस्त आहे. म्हणजे एक शाईन म्हणतात ना त्या कपड्याला, एक शाईन आहे. आणि वरच्या साईडला छोटी बॉर्डर आहे अशी वाली, आणि खालच्या साईडला मोठी बॉर्डर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी अगदी चापून चोपून बसलेली आणि ह्याच्यात खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. बॉर्डरचा कलर वेगळा, मधला कलर वेगळा, आणि ऑल ओव्हर साडीमध्ये मध्ये बांधणी आहे, असा भरपदर आहे बांधणीमध्येच व्हाईट प्रिंटमध्ये. तर मस्त असं फॅब्रिक आहे आणि चापून चोपून बसली. आणि ही साडी म्हणजे कसं ट्रॅडिशनल लुक पण येते, म्हणजे डेली वेअर पण होऊ शकते, काठपदर लुक पण येते ह्याच्या बॉर्डरमुळे. आणि एक शाईन आहे, म्हणजे उन्हामध्ये जर साडी घातली तर थोडीशी अशी शाईन मारणार ती, तर खूप छान फॅब्रिक आहे. तर खूप सारे कलर्स, पण मला त्यातला हा कलर आवडला म्हणून मी हा विअर करून दाखवला. बाकीचे सगळे कलर्स ऍक्च्युली असं आहे की आता वाजले 8:30, तर आज आहे चतुर्थी, तर आज चंद्रोदय उशीर आहे म्हणून माझं निवांत चाललंय. अजून मला सगळं स्वयंपाक करायचा आहे, सो मी सगळे कलर नाही दाखवत बसणार आहे. पण मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर देते.
जो की फक्त साडीसाठी असणार आहे आणि व्हॉट्सअप, ओनली व्हॉट्सअप तुम्ही त्याच्यावरती करू शकता, कॉल लागणार नाहीये. सो त्या कॉन्टॅक्टवरती मला मेसेज करा. तुम्हाला साडीचे सगळे, जर तुम्हाला साडी हवी असेल, घ्यायची असेल तर प्राइस अँड ऑल आणि साडीचे सगळे कलर्स तुम्हाला तिथे मी पाठवेल व्हॉट्सअपवरती, बरोबर ना?
हम्म.
तर विषय असा आहे की आता स्वयंपाक करायचा, खूप सारा उशीर झाला आणि भूक पण लई लागली. तर आता चला.
चला, मशरूम.
तर टुडे स्पेशल मेनू तुम्हाला मशरूम वरूनच कळलं की आज आहे मशरूमची सब्जी. बघूयात कशी होती ती. तर हे मशरूम आणलेलं ऍक्च्युली काल सोमवार उपवास होता, पण रात्री काय मी केलं नाही, म्हणून मग म्हटलं आज आहे अंगारकी चतुर्थी तर आज उपवास सोडायला करूयात. तर खूप सारी माती लागली आहे, धुवून ही निघणार नाही व्यवस्थित, म्हणून मग मी हे गव्हाचं पीठ लावून असं असं करून चोळून काढते, जे की बघा ते किती क्लीन झाले छान. म्हणजे पाण्याने जर डायरेक्टली धुतले तर ते तेवढे व्यवस्थित प्रॉपर क्लीन नाही होत. जसं की पीठ लावून धुत काढले ना, असं चोळलं तरी पण छान निघतं स्वच्छ. तर असं चाललंय आमचा जुगाड. अजून काय बनवायचं तुम्हाला जेवायला?
आणि तुझं ह्या जुगाडाचा काय विषय आहे? हे
हा, ऍक्च्युली एका ताईने मला खूपदा कमेंटमध्ये विचारलं की ताई तू इथे कुंकू का लावतेस, म्हणजे कपाळाला लावतात.
अरे ते नाही, मला बी प्रश्न आहे की का लावते तू?
हा, तर ऍक्च्युली मला असं वाटतं म्हणजे नाही का, जेव्हा इथं हळदी कुंकू लावते त्याच्यात खूप सारे कारण आहेत. तर आपण इथं हळदी कुंकू लावतो तर त्यावेळेला कुंकू राहतं बोटावरती अजून, म्हणजे पूर्ण इथं लावलं तर संपत नाही. तर मी ते कुठेतरी हात पुसण्यापेक्षा मग मी ते इथं लावत असते आणि मला आवडतं गळ्याला कुंकू लावायला, जसं की आपण गळ्यात मंगळसूत्र घालतो. आणि दुसरं कारण म्हणजे जर कपाळाला कुंकू लावून नवऱ्याचं आयुष्य वाढणार असेल तर मग इथं कुंकू लावून डबल आयुष्य वाढेल, हे पण त्याच्या मागचं रिझन आहे.
मग अख्ख्या अंगालाच लाव ना.
हा बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म.
उद्यापासून अख्ख्या अंगालाच लावते, म्हणजे माझ्या
ते लिस्टीप लावायचीच नाही, कुंकूच लावून ठेवायचं.
नवऱ्याचं किती वर्ष आयुष्य, लाखो वर्ष आयुष्य होईल, हाय का नाही?
हा
माझं पण आयुष्य तुम्हाला भेटेल म्हणजे, हाय का नाही?
हा, सगळ्या अख्ख्या अंगाला लावून घेत जाते कुंकू.
हा, तर ते रिझन आहे. एक तर ते पोट कुठं तरी आपण कपड्याला वगैरे पुसतो ते खराब दिसतं, म्हणजे ते राहतं तसं, त्याच्यापेक्षा मी ते इथं पुसते. आणि दुसरं एक आहे की जे की इथं कुंकू लावल्याने नवऱ्याचं आयुष्य जर वाढणार असेल तर मी इथं डबल लावते, जे की मंगळसूत्र पण असतं तिथंच कुंकू पण असतं, जे की दिसायला पण छान दिसतं आणि नवऱ्याचं डबल आयुष्य वाढेल.
मग किती वर्ष होईल आता?
200 वर्ष तरी होईल.
फक्त 200?
मम्मी, ग्लास कुठे आहे?
मग म्हणजे तसं
ग्लास.
फक्त 200?
100 असतं ना कमीत कमी, म्हणजे नाही जास्तीत जास्त 100 असतं ना तसं. तर मग
अरे आजकाल 50-60 जरी जगलं कोण, 60-70 तरी लय झालं.
तुम्ही 200 वर्ष जगाल, 100 वर्ष तर मी आहे सोबत, किंवा 80 वर्ष, पुढचे बाकीचे वर्ष एकटे काढा <laughs> किंवा दुसरी करा, काय विषय नाही.
दुसरी बघायला बघून ठेवू का आताच?
म्हातारपणाला चालतंय की, फुल परमिशन.
मम्मी, ग्लास कुठे?
चला, काय काय विषय?
ग्लास पाहिजे त्यांना. आणि शंभूचं स्कूलवरून आल्यापासून नाटक चालू झालंय मोबाईलचं.
कशाचं?
त्याला आता मी फटकवणार आहे जरा, त्याला मी जरा फटकवणार आहे.
ए नाटकी केस कापल्यात एका नाटकी मुलाची.
आणि शायनिंग मारतोय ना केस कापून.
हम्म.
तर अजून एक पुढे जाऊन स्पेशल मेनू आहे, जो की मी इथं खूप सारी मुगाची डाळ भिजायला घातली आणि त्याच्यात थोडंसं म्हणजे एक वाटी मुगाच्या डाळीला 2-3 चमचे तांदूळ घातले भिजायला. तर हे मीच घातले 7 वाजता, आता वाजले 8:45, तर 2-3 तास तर भिजवायचे. विषय असा आहे की आजचा चंद्रोदय आहे 10:30ला, म्हणून मग निवांत चाललाय जरा स्वयंपाक. तर ह्याचे मी बनवणार आहे मस्त असे मुगाचे पकोडे, जे की खूप दिवसांनी बनवतोय आहे ना, खूप वर्षांनी म्हणलं तरी चालतंय.
वर्ष होऊन गेलं असं.
हा, खूप वर्षांनी बनवते.
त्या दिवशी बनवले ते का?
खूप तुला तर आठवणारच नाहीयेत, कारण खूप वर्ष झालं त्याला मी बनवलेले.
मुगाची भजी. शायनिंग शायनिंग हो इथं, शायनिंग शायनिंग.
तर आता हे मुगाची भजी आहोंना आहोंना मुगाची भजी खाऊशी वाटल्यात, म्हणून आहोंसाठी आजचा स्पेशल असं मेनू आहे की नाही.
काय करायचं, काय करायचं ह्याला रे? मुगाची भजी.
आणि मशरूमची भाजी. <laughs> हे मग झालं ना.
मुगाची भजी, मशरूमची भाजी आणि आगाव बायको.
आयुष्यपत आगाव आहे का हो मी?
यमक नाही जुळलं तरी खरंय ते खरंय.
गवसा आगाव तरी आहे का यार?
चल आवर आवर पटकन.
हा, चालतंय.
हस हास.
तर सगळ्यात मी काय हसतच असते ना, रडते का कधी?
नाही रडत का तू?
रडते.
रडायचं का तुला?
नको ऐका तर नाही.
रडायचं का सणासुदीला?
हा, मारा मारा.
रडायचं का?
कोणता सण आहे आज? अंगारकी चतुर्थी ना.
अंगारकी चतुर्थी ना.
हा, तर आहे ना, ऍक्च्युली माझं स्वयंपाक करता करता अचानक लक्षात आलं की एक दोघी तिघींची कंटिन्यू कमेंट असते की तू जेव्हा पण जेवण बनवतेस तर तेव्हा तू आमच्यासोबत रेसिपी शेअर करत जा. तर मी काय एवढं भारी जेवण नाही बनवत, तेवढं मला नाही येत, पण जे काही बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी मी इथं बनवून ठेवलेली आहे खीर, जी की बारीक शेवयांची.
किती किती सगळं खरं खरं सांगते राव, असं नको सांगत जाऊ लोकांना.
खीरीची रेसिपी दाखवायची गरज नाहीये. हो बरं ऐका, हा इथं दाखवा,
मी काय भारी जेवण बनवत नाही, एवढं कशाला खरं सांगायचं?
सांगायला पाहिजे मग, आपल्याला खरं बोलायला आवडतं काय.
बरं काय विषय ह्याचा?
तर ह्याच्यात मी घातलेला आहे फक्त चिरलेला कांदा, थोडंसं हे दालचिनी, लवंग आणि काळी मिरी आणि त्याच्यात तेल, आणि त्याच्यामध्ये टाकलंय अद्रक लसूणची पेस्ट, हळद आणि लाल तिखट, एवढ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत.
कांदा आणि तेल.
तर आता मशरूमचा मसाला तरी मार्केटमध्ये अवेलेबल नाही झाला मला तरी आतापर्यंत,
आणि हे ते हे टाकलंय की तुझ्या हाताची चव.
ती तर असणारच ना विषय का. आणि मी कांदा पण दरवेळेस पेस्ट करून घेत असते, पण ह्या वेळेला मी फक्त चिरलेला कांदा टाकलाय. आणि इथं मी घेतले 2 टोमॅटो जे की वाटून घेणार आहे, आणि इथं मी भिजवलेले आहेत काजू ज्याची की मी पेस्ट टाकणार आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यात फक्त मी आता किचन किंग मसाला ऍड करणार आहे. ठीक आहे, ते पुढे दाखवते.
विषय
तर ह्याच्यात मी ऍड केलेला आहे काजूची पेस्ट आणि थोडंसं दही, त्याच्यामुळे ह्याचं टेक्स्चर पूर्ण चेंज झालं. आधी रेड रेड छान तरी आलेली, तर आता व्हाईट दिसायला लागले काजूच्या पेस्टमुळे. तर आता ह्या स्टेजला टाकते ह्याच्या अंदर मशरूम सगळे टाकू ना, कारण मशरूमचा असा विषय आहे की जरा जरी ठेवले तरी लगेच खराब होतात ते, दुसऱ्या दिवशी खाण्यालायक राहणार नाही, त्याच्यामुळे एकदाच करून टाकते.
मशरूम सगळं सगळं. त्याच्यामुळे बनवलं पाहिजे सगळं.
आणि जेवण करताना असं जर मशरूम बनवत असेल तर कधी कधी ठसका येतो, त्यामुळं असं थोबाड करून तिकडं <laughs> करायचं, असं समोर नाही करून करायचं आहे का ना?
ठीक आहे, मग मी तसंच केलं ना, मी पण तसंच केलं ना, मग त्यांना कळलं ते सांगायची काय गरज आहे, बघितलं.
नाही नाही, तीच सांगतोय मी तुला. असं करायचं, खो खो करायचं. फटकेच देईन. लय दिवस झालं तुला हाताखालनं काढली नाही, तुला लय दिवस झाला हाताखालनं काढली नाही.
हिंमत काय दाखवा फक्त, हिंमत बघू द्या तुमची हिंमत दाखवा फक्त.
बघायचं का तुला? चल ये, ये हाताखालनं. आले आले का ना?
आले. आई कसलं जोरात लागले यार.
मग कसे ए लय बेकारी आपण. म्हण बस म्हणाल तिथं बस, हा बस म्हणाल तिथं बसली पाहिजे, उठ म्हणाल तिथनं उठली पाहिजे.
दिवसात चार वेळा हाताखालून काढतात मला
हा हा
असं. ठीक आहे, ब्लॉग बंद करा मग दाखवते.
डेंजर आहे आपण, लय लय डेंजर आहे. हा
ब्लॉग बंद करा मग मी दाखवते किती डेंजर ते, किती डेंजर आहेत ते.
काय दाखवते? हा, रोज 4-5 वेळा तुला हाताखालनं काढू शकतो. चल अजून एकदा ये, ये. आली का?
बास बास लय झालं आता.
बस होय, बस झालं. असं कसं काय बोलली?
आणि विषय असा आहे की मला अचानक आठवलं की मी सगळं केलं पण डाळ नव्हती केली, तर मग आता डाळ लावली कुकरला. म्हणजे डाळ मग अशी केलेली, ही भाजलं,
शिक्षा.
शिक्षा भेटली. तर आता ह्याच्यात थोडंसं गरम पाणी घातलंय मी आणि आता हे छान असं पकून द्यायचंय. आणि पकून झालं की मग ह्याच्यावरनं टाकायची थोडीशी कस्तुरी मेथी, नसेल तरी चालेल, नाही टाकली तरी, पण आपल्याकडे आहे तर मी टाकणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला जे की वरतून टाकायचे लास्ट स्टेजला. ओके, मीठ बीट सगळं.
गरम मसाला वर ना, नवीन स्टाईल आहे बाबा,
हा, गरम मसाला कधी परतायचा नसतो तेलात, माहितीये? गरम मसाला म्हणजे खडा मसाला नाही, पावडरवाला गरम मसाला. तर तो वरतून नाही ना असं सोडायचं, त्याने टेस्ट छान लागते लास्टला, एंडला टाकायचं.
मला नाही माहित. बर, नवीन काहीतरी शिकायला भेटलं अजून. बर ठीक आहे.
ओकेच, चला आता हे शिजू द्या.
शंभुडे
आरतीचे मानकरी. अहो दरवेळेस हाच वर्ग आरती घेत असतो आहे ना बाबू, दरवेळेस दर चतुर्थीला.
बर चल घे,
नीट धरा बाबू, तोंडाजवळ
नीट पकड.
म्हणूनच त्याला डबल प्लेट दिली म्हणूनच.
पकडायचं नाही, लांब पकडायचं.
पकडतो ते तसं. हा
चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जाते मान मुक्ता फळांची.
साधू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
ओके चला, ते ताट तुम्हाला घ्या आता.
लय देवाच्या बाबतीत अजिबात हलकत नाही खरंच.
खरंच
अशी अशी हा देवीसारखी, देवीसारखी, हा देवीसारखी अशी बायको सगळ्यांना भेटो, पण एकच आहे, कशी भेटणार?
त्याच्यामुळे तुम्हाला देवासारखी बायको भेटली दादा, देवीसारखी, देवीसारखी. नवस करून भेटत नाही हो.
नवस करून बी भेटत नाही.
आता तुम्हाला भेटली राव, आता तुम्ही म्हणताय तिला काय येत नाही राव.
तेच नाही नाही.
वहिनी एवढं सगळं किती पंचपक्वान्न बनवल्यात आहे का
आता काय बोलायचं?
बघा, एवढ्या भाज्या बनवल्यात वहिनींनी दादासाठी नाही का, पण तरी दादा म्हणतात बरोबर नाही झाली, आवडली नाही.
तेच तेच विषय आहे का? हो बरोबर.
काय अर्थ आहे का सांगा बरं? शंभू तुला आवडतं का मम्मीच्या हातचं जेवण?
नाही नाही. हे
मला मशरूम आवडतं.
मशरूम आवडतं. मम्मीच्या हातचं जेवण आवडतं का?
हा.
आवडतं ना?
आवडतं.
हा.
व्हिडिओ चालू आहे म्हणून म्हणतोय देव, नाही तर त्याला हॉटेलमधलं आवडतं.
हम्म.
मेनू आणि इकडचं दाखवतो ना मी, काय विषय?
तुमच्या ताटातलं दाखवा मेनू. हा, अजून त्याला वाढते ना मी.
काय काय?
हो, माझं पूर्ण आहे, माझं पूर्ण आहे.
बरं, हा ह्यांचं दाखवा.
बरं, हा मशरूम, हे काय रे, खीर,
खीर, डाळ भात,
खीर गेली,
भात, वरण, बुंदी, भजी, चपाती, ताट आणि ही माझी बायको.
भजी, चपाती.
<laughs>
ते महत्वाचं आहे की नाही, ते माहिती नाही तुम्हाला.
ते महत्वाचं आहे, कुणाला माहित नाही एकतर ती.
नाही पण खरंच हा ओळखत असेल तर सांगा.
हिला ओळखत असेल तर सांगा. हा, आणि
हा, मला
धरा हो, धरा.
हे हा मला तर ओळखताच तुम्ही.
तर काय तुम्ही ओळखताच.
हिला कोण ओळखत असलं तर सांगा.
नाही नाही, मला बी ओळखतात त्यांना, मला ओळखतात, वहिनींना पण ओळखतात, त्यांना कुठं ओळखतात कोण?
हा, तुम्हाला शंभूला बी ओळखत्यात, त्यांना कोण ओळखतात?
मग चॅनल त्यांचा आहे म्हणजे ओळखतात मला.
ते यूट्यूबचे 5 लाख सबस्क्रायबर आणि इंस्टाचे 13 लाख फॉलोअर्स ते आपल्यामुळे आहेत.
हा हा, आपल्यामुळे त्यांना आपण व्हिडिओ काढतो वहिनींचं.
हा, आपल्यामुळे आहेत. हा, व्हिडिओ काढतो नाही तर तिला कोण ओळखतं तेव्हा?
मग मग नाही तर कशा बरोबर होतं फेमस सांगा बरं, आपण व्हिडिओ नाही काढलं तर मग.
हा, कसं होईल तेव्हा? मग विषय आहे का? चला, झालं कसं झालं सांगा.
थांबा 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 थांबा, बोला पुंडलिका देव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
उपवास सोडतोय त्याच्यामुळं.
तुकाराम.
हा
धरा धरा की तुम्हाला पाणी ओवाळायला.
अयो कसं
हा, जे उपवास सोडताना पाणी वावळायचं असतं ना.
विषय काय,
हो का,
वा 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 वा,
कोण राहिलं तर मी राहिलेलं
उपवास काढलाय बरं का माझा.
घडलाय घडलाय.
घडलाय. हा, काहीच विषय नाही.
झालंय का बरं झालंय का सांगा.
थांबा,
मीठ बीट बघा खरं.
खरं खरं सांगायचं मनात नाही, उगाच आपलं माझ्या बायकोला खुश नका करू, खरं खरं सांगा.
खरंच शपथ खरंच भारी झालं,
<laughs> मला तर नाही वाटत. हा, <laughs>
छान झाली भाजी शपथ. शंभू कशी झाली भाजी? हा बघा
छान झाली बाई.
छान, म्हणजे आपण हॉटेलमध्ये सुद्धा असं खात नाही.
नाही, भारी झाली, मस्त झाली मशरूम.
नाही नाही, हॉटेलमध्ये सुद्धा खाल्ली नाही तुम्ही आजपर्यंत. मग
फुगली ती, त्याला तिकडे फुगली, <laughs> चढ झाडावर चढली ती.
ओके, आता मला जेवायची गरज नाही.
<laughs>
नाही हो, खरंच चांगलं झालं तर चांगलं झालं, आपण चांगल्याला चांगलंच म्हणतो. बंद केला ना व्हिडिओ? व्हिडिओ बंद केला ना?
बंद केलाय, बंद केलाय.
नक्की बंद केला का?
हा, बंद.
होय रे राव, किती खराब झाली राव भाजी.
गव्हा
मिठाची काय बरणी बिरणी ओतली काय तुम्ही?
<laughs> चालू व्हिडिओ.
अयो चांगली झाली बरं का, खरंच एक नंबर झाली.
<laughs> चांगली झाली.
आम्ही हॉटेलात टाकणार आहे खरंच.
हा, विषयच नाही.
म्हणजे आणि तिथं आमच्या कुक म्हणजे वहिनी आणि आम्ही दोघं नाही का काउंटर बिउंटर, कोण आलं गेलं
<laughs> टेस्ट कराय.
खारट तर खारट खावा आता गपचूप धरा.
की नाही नाही, पण भारी झाली अहो, खरंच छान झाली.
<laughs> झाली झाली.
झाला का तो व्हिडिओ बंद केला ना आता?
बंद करतो आता, थांबा.
छान झाली, छान झाली.
हा, बंद करतो, एक मिनटं.
ओके, बंद करा, बंद करा आता. स्टार्ट.
हॅलो दादा, कुठे आहेस रे तू? तुझ्या दाजीसोबत माझी भांडणं झाल्यात, आत्ताच्या आत्ता ये आणि मला घेऊन जा.
हा
काढल्याशिवाय ना असं हे होत नाही, हाय का नाही?
हा, बरोबर आहे.
आपल्याला सवयच ते.
हां.
बरं हा, 3 2 1 स्टार्ट.
हॅलो दादा, कुठे आहेस रे तू? तुझ्या दाजीसोबत माझी भांडणं झाल्यात, आत्ताच्या आत्ता ये आणि मला घेऊन जा.
दादा कुठे रे तू? कमी घेऊ. ए आता ऐका की वहिनी, हे बघा. हॅलो दादा, कुठे रे तू?
तुझ्या ताईसोबत माझी भांडणं झाली, आत्ताच्या आता ये आणि मला इथून घेऊन जा.
अयो, तुला खरंच रडायला
अण्णा, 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 बरोबर आहे का?
बरोबर आहे.
पण मला रडायला आता नाही हो येणार.
परफेक्ट.
आईला लावा दोन.
थांब एक मिनिट, दोन लावतो, <laughs> दोन देतो ठेवून. कशी रडत नाही बघतो.
रडायसाठी ना.
रडायचं नाही, रील नाही होईल नाही.
12 वाजलेत रात्रीचे आणि ह्यांचं शूट चाललंय का?
12 वहिनी, 12ला अजून 2 मिनिटं कमी आहेत, खोटं बोलायचं नाही.
अजून भांडी.
हा, 2 मिनिटात आपली मनावर घेतलं तू तर 2 मिनिटात रील होईल आपली.
11 वाजून 58 मिनिटं झाले. 11 वाजून 58 मिनिटं झालेत का नाही? हा.
आणि तिने मनावर घेतलं तर 2 मिनिटात रील होईल आपली.
होईल.
हा, होईल.
हा, विषयच नाही. बघा, तुम्ही घेताय का म्हणा?
चला, मी रडणार नाही, मला रडायला नाही येणार बहुतेक. पण ठीक आहे, करा तुम्ही.
बरं वहिनी, हा चला, एक डेमो फक्त, हा, चालू नाही करता.
हा, नाही नाही, करा चालू, करा चालू, हा चला.
चालू करा मी हा.
हा, तू एक्सप्रेशन आणते असं नाही का एकदम असं, हा.
वहिनी, तुम्ही फुल फुल फिलिंग टाकात, म्हणजे खरंच पण झालं दादा बरं.
खरंच झालं.
दादा लय तुम्ही चिडलाय नाही का?
चिड माझ्या बाबा, चिड.
दादाला असं झाडून मारणार बिरणार आहे तुम्ही, असं एक्सप्रेशन दाखवा द्या.
हा.
हा. करू का चालू?
थांबा, मला हसायला येतंय यार.
हा, राव. लय हसा येतोय खरं थोडस नाही का? वहिनीचा चेहरा जरा पडल्यासारखा दिसला पाहिजे, काय करावं लागेल?
हा, तेच तर.
मला दोन ठेवून द्यावं लागतं, <laughs> आता दुसरा ऑप्शन नाही. दोन टाक.
दादा, झाडू आणू?
हा.
झाडू आणू का?
झाडू शंभू.
नाही, ते वहिनीचं
बांबू कुठे आहे रे बांबू आपला?
नाही नाही, ते वहिनींचं शस्त्र आहे हो झाडू. तुम्हाला लागतो.
नाही, ते ते ते
तुम्ही माझे शस्त्र मला मारताय का?
आ.
होय. असं आहे होय.
हा.
चालू केलाय ना? चालू केलाय का? व्लॉग चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
ऐका बघा, वहिनीला किती गरम होते बघा, घाम आला का नाही?
घाम आला, घाम आला, 100%.
जरा थोडा अजून जवळ ये की.
हा.
वहिनीचा चेहरा खारा शेंगदाणा दिसतोय बघा.
शेंगदाणे सांगते, खरे शेंगदाणे.
खारा
बसा. काय पण, काय पण, का बसा.
अहो सगळं हो वहिनी, पावडर फुटली.
पावडर फुटली का घामाने? हा, घामाने.
हा, मग त्याला आम्ही खारा शेंगदाणाच म्हणतो.
खरा शेंगदाणा.
थांबा ना, मग पुसते ना तोंड.
ते मेकअप पावडर लावायच नव्हती पाहिजे.
जाऊ द्या. पण गेला
ठीक आहे, चला, हा, ओके.
ओके.
हा, चला.
खरा शेंगदाणा, चल.
अय्यो.
आई गं.
ए, पैसे रे.
आणि ह्यो-
असं हसत त्याच्यामुळे मी serious
आणि ह्यो फुटाणा, चल फुटाणा साईडला.
बरं हा, वहिनी द्या, वाजून बोलू.
शंभू, तिकडे जा.
3, 2, 1, start.
Hello दादा, कुठे आहेस रे तू? माझी तुझ्या दाजीसोबत भांडणं झालं, आताच्या इथं ये आणि मला इथनं घेऊन जा. Repeat, repeat.
2, 1, start.
Hello दादा, कुठे आहेस रे तू? माझी तुझ्या दाजीसोबत भांडणं झालं, तर आत्ताच्या आत्ता ये आणि मला इथनं घेऊन जा. तर बघा, आता वाजले जवळपास रात्रीचे 1:30. अजून हा पोरगा झोपलेला नाहीये आणि हे दोन टोनगे पण झोपले नाहीयेत. <laughs> तुम्ही पण आज टोनगे झाले.
गेले दादा
विषय का आपला असंच असतं. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे दादा आल्यामुळे आमचा लय मोठा टाइमपास होतो, नाही तर आम्ही एवढा वेळ कधी सांगत नाही. हे आल्या
अयो थांबा थांबा, म्हणजे मी टाइमपास आहे का दादा? थांबा, थांबा.
विषय आहे का, विषय आहे का? हाय राव,
मी येणार नाही पुढच्या वेळेस, मी येत नसतो.
बघू ना, बघू कळल.
हा नसतो दादा, टाइमपास राव. हा
हेच ऐकायचं राहिलं होतं.
हेच ऐकायचं राहिलं होतं ना.
माझंच घर असून मला टाइमपास.
मग खरं बोलल्यावर राग येतोच, खरं बोलल्यानंतर असा विषय असतो.
असं द्या, आमच्या भावाच्या घरात तुम्हाला राहायला जागा दिली, आमची चुकी झाली.
आयुष्यभर
हा, चुकी झाली.
असं दादा वहिनी दुसरी पाहिजे, ही वहिनी नाही चालत आपल्याला.
लगेच लगेच तयारी करा, चला.
उद्या
हा मग उद्या अहो, आता किती वहिन्या पाहिजेत बोला, तुम्ही
नाही, नको आता झोपू.
लगेच बोलायचं का?
फक्त बोला, तुम्ही फक्त बोला.
नाही, आता झोपू नको. नाही, नको नको.
नाही नको ना, मग ठीक आहे. आता उद्या, उद्या बघू.
नाही, नको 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 नको, दोन दोन.
हा उद्या बघू.
आता कसं
नको नको, दोन हा,
नको नको दोन.
ही ब्लॉग चालू आहे
दोन.
हा हा
म्हणून, नाहीतर आमचा आता दोघांच्या झोपताना गप्पा चालणार आहे.
नको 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 नको, दोन. नाही, नको नको, दोन दोन दोन.
हा
दोन ना, नको नको, दोन बघ,
नको नको, दोन.
हा
दोन बघ,
नको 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 नको
बस दोन बघाय बस.
दोन दोन.
नको, दोन दोन दोन.
बरं चला एंड करा.
चला गुड नाईट पब्लिक. सगळ्यांनी वहिनीला फॉलो सबस्क्राईब करून टाका आणि फॉलो बी करा बरं का. सगळ्यांनी फॉलो करू नका मला, काय काहींनी फॉलो करा, काय काहींनी मला फॉलो करा, काय काहींनी ह्यांना अनफॉलो करा.
हा काहींनी हा काहींनी मला अनफॉलो करून ह्यांना फॉलो करा. चालतंय, ओके ओके बॉस. चला तर मग
ए काय नाही, सगळ्यांनी ह्यांना फॉलो करा. माझा काही विषय नाही, मी हाय नाही काय ओके आपलं
ओके.
शुक्रवाराला करा.
हाय ह्याच्यात समाधानी आहे आपण. ओके.
हा विषय का, विषय का, असंच पाहिजे.
फक्त वहिनी आमची पुढे गेली पाहिजे बस.
होय
भाऊ तर काय आमचा विषयच नाही, भाऊचा सपोर्ट असल्यामुळे वहिनी कचकत नाही अजिबात.
जाणारच जाणारच.
बेकार विषय, बेकार
नुसतं सपोर्ट, नुसतं सपोर्ट.
हा बरं चला, आता लय वाटतंय तुमचं, मला एंड करू द्या.
सपोर्ट. दादा आमचं व्हिडिओ काढतात म्हणून वहिनी फेमस आहे, नाही तर वहिनी कशाला फेमस होती दावा.
हात दुखायला लागला राव.
हा, विषय
तेच की तर, तेवढं खरं आहे.
सगळं सगळं श्रेय आमच्या भावाला जातंय, कारण की भाऊ तुमचा व्हिडिओ काढतो, व्हिडिओ एडिट करतो, पोस्ट करतो.
विषय का, भाऊ झाडावर चढलं तिकडं.
हा मग चढला म्हणजे झाडावर नाही, टेरेसवर चढू द्या.
मग
मग भावाचं कष्ट आहे तेवढं.
कष्ट आहे तेवढं.
हा आहेत आहेत विषय का, लय नका भावाची साईड घेऊ.
मग शंभू कुठे आहे? शंभू इकडे,
चला, बाय बाय.
हा
शंभू इकडे, शंभू शंभू.
बाय बाय कर. गुड नाईट, बाय बाय कर.
मम्मी रजिस्टर कोणामुळे?
चला, व्हिडिओ आवडला असेल तर
मम्मी रजिस्टर कोणामुळे?
कुणामुळे सांग आता, एवढं त्याच्यासमोर
पप्पा बोल.
आ बोर्ड दाखवतोय पप्पाकडे त्याच्या.
भाषण केल्यावर काय आहे ना, मी दाखवते बोट, तरी काय दाखवायची गरज आहे.
हा
बरं चला तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि ह्यांना फॉलो करा.
बरं चालतंय, असू द्या, करा बरं का तेवढं आठवणीने मला फॉलो करा आणि यांना बी फॉलो करा. जाऊ द्या जाऊ द्या, आपल्या घरातले त्याच्यामुळे नाही तर होय.
हा का, दया दाखवा आहे की ना, दया दाखवा माझ्यावरती.
दया दाखवा याच्यावर.
हा तेवढी नाही का क्यू क्यू येऊ द्या जरा, नाही काय विषय.
हा चला. माझी ना, हा चालतंय. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
हो वहिनी, त्यांना त्यांना सांगा की माझा ब्लॉग येतोय रायगडावरचा.
हा आता दादा आज रायगडावर जाऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की दिवसभरात शुभम दादा नव्हते, ते डायरेक्ट रात्री त्यांची एंट्री झाली, तर ते रायगडावरचा त्यांचा ब्लॉग येतोय.
सो तो नक्की बघा. काय आहे तुमच्या युट्यूब चॅनलचं नाव?
शुभम लांबते.
हा, शुभम लंबाते युट्यूब चॅनलला. तर नक्की नक्की बघा आणि त्यांना पण खूप सारं प्रेम द्या. बस, ओके, चला, tata, bye bye.
Thank you, thank you. माझं प्रमोशन केलं.
बंद करो, बंद करो.
बंद करो.
बाय बाय, झोपा.